पद्धतीनं रेल्वे ट्रॅकवरती म्हणजे रेल्वेचे रूळ कुठे आहेत हे नेमकं आपल्याला दिसत नाहीये, मात्र जे पाणी साचलेलं आपल्याला पाहायला मिळते त्याच्याच खाली रेल्वे रूळ आहेत जे दिसत नसल्यामुळे सध्या रेल्वे वाहतूक ठप्प आहे. अधिक माहिती घेऊयात, निनाद करमरकर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. निनाद, ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात, प्रचंड पाणी जे आहे रेल्वे ट्रॅकवरती साचलेलं ठिकठिकाणी पाहायला मिळतंय. सध्या तुमच्या भागातली काय स्थिती आहे?
प्रज्ञा, मी सध्या बदलापूर रेल्वे स्थानकामध्ये आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात सकाळपासून लोकल सेवा जी आहे ती ठप्प झालेली होती. मात्र गेल्या काही वेळापासून 3 लोकल ज्या आहेत त्या मुंबईकडे रवाना झालेल्या आहेत. उद्घोषणा केली जाते या ठिकाणी की भांडूपच्या पुढे हळूहळू रेल्वे सेवा पूर्वपदावर येते आणि त्या दृष्टीने रेल्वे सेवा जी आहे ती मुंबईकडे जाणारी या ठिकाणाहून सुरू झालेली आहे. प्रवाशांची गर्दी जी आहे ती काहीशी ओसरल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. सोबतच मुंबईतला असेल किंवा ठाणे जिल्ह्यातला असेल, पावसाचा जोर सुद्धा ओसरलेला आहे. त्यामुळे पाण्याचा निचरा व्हायला काहीशी मदतच होते आणि त्यामुळेच आता रेल्वे सेवा जी आहे ती पूर्वपदावर यायला सुरुवात झालेली आहे. आठवड्याचा पहिला दिवस आहे आणि कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांची मोठी गर्दी सर्वच रेल्वे स्थानकांमध्ये झालेली आहे आणि सकाळपासून लोकल बंद असल्यामुळे अनेक चाकरमानी जे आहेत ते घरी परत गेलेले आहेत. मात्र आता एक दिलासादायक बातमी हीच म्हणावी लागेल की पाण्याचा निचरा व्हायला सुरुवात झाली आहे आणि हळूहळू मुंबईच्या दिशेने जी लोकल सेवा आहे, रेल्वे सेवा आहे ती पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाली आहे.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही रेल्वे सेवा पूर्वपदावरती येते आणि हळूवार का होईना ती सुरू झालेली आहे. सगळ्या लोकल या धीम्या गतीनं किंवा धीम्या मार्गावरनं वळवण्यात आल्यात का, याबद्दल काही अनाउन्समेंट झाली आहे?
लोकल कुठल्या मार्गावरनं जात आहेत याबद्दल कोणती अनाउन्समेंट आतापर्यंत झालेली नाहीये. मात्र सुरुवातीला जी अनाउन्समेंट केली जात होती की फक्त ठाण्यापर्यंतच लोकल सेवा सुरू आहे, ती अनाउन्समेंट बंद करण्यात आलेली आहे आणि लोकलची जी अनाउन्समेंट आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या लोकलची अनाउन्समेंट या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळेच मुंबईपर्यंत या लोकल जात आहेत असं या ठिकाणी गृहीत धरलं जात आहे प्रवाशांकडनं. हळूहळू का होईना पण मुंबईपर्यंत पोहोचण्याचं आठवड्याच्या पहिल्या दिवशी कामावर जाणाऱ्या या चाकरमान्यांचं उद्दिष्ट आहे आणि हळूहळू लोकल सेवा पूर्वपदावर येते आणि चाकरमानी उशिरा का होईना पण आपल्या कामाच्या ठिकाणी आज पोहोचतील असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाहीये.
नक्कीच निनाद, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर बदलापूरहून ही माहिती देत होते आमचे प्रतिनिधी आणि सध्या तरी लोकल सेवा ही पूर्ववत होताना पाहायला मिळते. हळूहळू लोकल सेवा ही पूर्ववत होतीये, मात्र प्रचंड मोठ्या प्रमाणात झालेला पाऊस आणि त्यामुळे रेल्वे ट्रॅकवरती, रेल्वे रुळांवरती साचलेलं पाणी, त्यामुळे दरवर्षीचा हा खोळंबा खरं तर जूनमध्येच मुंबईकर अनुभवत असतात, मात्र यावेळेला थोडा उशीर झालेला आहे. जुलैमध्ये हा अनुभव मुंबईकर घेताना आपल्याला पाहायला मिळत आहेत किंवा सर्वसामान्य नागरिक आणि नोकरी करणारे कर्मचारी हा अनुभव सध्या घेत आहेत. मात्र मुसळधार पाऊस, त्यानंतर रेल्वे सेवा जी आहे ती थोडीशी विस्कळीत झालेली होती, मात्र आता ती पूर्वपदावरती येते. कोणतीही दुर्घटना घडू नये यासाठी रेल्वेला ह्या उपाययोजना कराव्या लागतात, कारण प्रचंड पीक आवर्स हा टाईम म्हणजे प्रचंड गर्दीचा हा वेळ असतो आणि याच वेळात कोणतीही दुर्घटना ही परवडणारी नाही आणि म्हणूनच खबरदारीचे उपाय म्हणून रेल्वे काही काळ आपली रेल्वे सेवा ही शांत ठेवते, बंद ठेवते आणि त्यानंतर आपण बघतोय धीम्या मार्गावरनं रेल्वे सेवा ही आता सुरू झालेली आहे. हळूवार का होईना सध्या वाहतूक जी आहे ती सुरू झालेली आहे आणि जो बॅकलॉग आपण म्हणतोय तो भरून काढण्याचं काम हे रेल्वेच्या वतीनं सध्या सुरू आहे. ठिकठिकाणी आपण ही पाहिली होती दृश्य मगाशी, माटुंगा सायन या भागातल्या या रेल्वे रुळांवरती साचलेलं हे पाणी आहे. प्लॅटफॉर्मवरनं काहींनी ही घेतलेली दृश्य आपण पाहतोय, ज्यात प्रचंड मोठ्या प्रमाणात रेल्वे रुळांवरतीच पाणी साचलंय आणि त्यामुळे वाहतूक अक्षरशः रेल्वेची ही ठप्प झालेली होती. आता मात्र पाण्याचा निचरा व्हायला सुरुवात झाली आहे. पावसाचा जोर जसा ओसरेल तसा पाण्याचा निचरा सुरू होईल, पाणी हळूहळू ओसरायला सुरुवात होईल आणि त्यानंतर रेल्वे वाहतूक ही पूर्वपदावर हळूहळू येताना आपल्याला पाहायला मिळेल. आता.